नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण लेस ब्लाऊज डिझाईन बघणार आहोत, कटिंग आणि स्टिचिंग. तर बघा, पूर्ण उंची इथं मी पंधरा घेतलेली आहे. शोल्डर जे आहे ते साडेपाच घेतलेला आहे. मुंडा जो आहे तो साडेसहा घेणार आहे, कारण हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. सव्वा सहा घेतलं तरी चालतं. तर छाती मापाचा चौथा प्लस दोन इंच असं टोटल साडेबारा इथं मी साडेबारा इंच घेतलेला आहे. खालच्या साईडला कमरेचं चौथा प्लस तीन इंच, टोटल बारा इंच मी इथं घेतलेला आहे. तर हा मोठ्या साईजचा ब्लाऊज आहे. तर याच्यावरती आपण फक्त लेस वापरून सुंदर अशी खूप छान डिझाईन तयार करणार आहोत. याची शिलाई मी तीनशे रुपये घेतलेली आहे. शिलाई ही ज्या त्या एरियानुसार ठरते. तर इथं बघा, गळा रुंदी जी आहे ती अडीच घेतलेली आहे आणि गळा उंची जी आहे ती साडेनऊ घेतलेली आहे, म्हणजे तयार गळा आपला नऊचा होईल. तर खालच्या साईडला गळा रुंदी पावणे तीन घेणार आहे, त्याच्यामुळे गळा जो आहे तो जुळका वगैरे होणार नाही, छान असा पसरून होईल. आणि इथं या पद्धतीने हा बॉक्स तयार करून घेणार आहे. तर छान असा बॉक्स तयार करून घेतल्यानंतर म्हणजे इथं बघा, तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तुम्ही तो देऊ शकता, पण मी इथं पंचकोनी गळ्यावरती लेसची डिझाईन करणार आहे, म्हणून इथं या पद्धतीने तिरकी लाईन ड्रॉ करते. बघा, बॉक्सच्या कॉर्नरपासून वरती साधारणतः एक इंचावरती मी तिरकी लाईन ड्रॉ केलेली आहे. तर पंचकोनी गळा आपला इथं तयार होतो. तर हे कटिंग करून घेऊया. तर आहे असं कटिंग करायचं आणि नंतर मग तुम्हाला पुढची स्टेप सांगते. मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर या पद्धतीने इथं हे कटिंग केल्यानंतर ठेवून घ्यायचं आणि पिन लावून घ्यायच्या, म्हणजे हलणार नाही. तर आपलं मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे त्याची सरळ बाजू आहे आणि त्याच्यावरती अस्तरचं कटिंग इथं मी ठेवलेलं आहे आणि पिनअप करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि बघा, बरोबर गळ्याचा जो आकार आहे त्याला आपण कडेने असं टीप मारून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही जे आपले पार्ट आहेत ब्लाऊज पीसचा आणि अस्तरचं ते एकमेकांना व्यवस्थित फिटिंग होतील. तर कॉर्नरवरती असं या पद्धतीने कापड फिरवून घ्यायचं आहे. बघा, यासुद्धा कॉर्नरला कापड जे आहे ते फिरवून घ्यायचं आहे. तर कॉर्नरला बरोबर ह्या टीपवरती सगळा आपला ग गळ्याचा आकार जो आहे तो अवलंबून असतो, म्हणून ही टीप मारताना अजिबात गडबड करायची नाही, सावकाश करायची. जे तुम जर तुम्ही नवीन असाल तर ही टीप तेवढी खूप काळजीपूर्वक मारा, म्हणजे आपला गळ्याचा जो आकार आहे तो आहे असा तयार होतो. तर बिना कॅनव्हासचा आपण हा गळा तयार करत आहोत. तर खालच्या साईडला सुद्धा इथं कमरेच्या साईडला सुद्धा मी टीप मारून घेते. बघा, इथं कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित सरळ करायचं आहे, कुठे चून वगैरे पडते का ते लक्ष द्यायचं. हाताने कापड सरळ करायचं आणि टीप मारायची आहे, या पद्धतीने मारत जायचं आहे. तर फक्त बघा, आपण लेस वापरून इथं ही डिझाईन तयार करणार आहोत.
तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. अगदी पाच मिनिटात ही डिझाईन तयार होते आणि तुम्हाला पाच मिनिटात म्हणजे जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त कटिंग वगैरे असलं पण काही करावं लागत नाही. तर बघा, एक्स्ट्राचं कापड मी कटिंग केलेलं आहे खालच्या साईडचं आणि इथं गळ्याच्या आकाराचं सुद्धा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करत आहे. बघा इथं तर हे कटिंग केलेलं आहे. तर इथं आता छोट्या छोट्या म्हणजे थोड्या थोड्या अंतरावरती असं कट देऊन घ्यायचं आहे. गळ्याचे जे कॉर्नर आहे तिथे नक्की कट द्या, तिथे कट द्यायला अजिबात विसरू नका. तर कोणत्याही एक साईडनं असं तुम्ही ओढून काढा, कोणत्याही एक साईडनं काढा आणि गळ्याचा जो आकार आहे त्याला बरोबर दापटीप देऊन घ्या. तर या पद्धतीत बघा नंतर तुम्हाला पायपिंग करावं लागत नाही एक्स्ट्राचं. तर इथे गळ्याचा जो भाग आहे तो आपोआप तयार होतो या पद्धतीने. घाई गडबडीत जर ब्लाऊज तुम्हाला अर्जंट द्यायचा असेल तर हीच पद्धत तुम्ही नक्की वापरा, म्हणजे कमीत वेळात नंतर पायपिंग वगैरे करावं लागत नाही, लगेच आपला गळा जो आहे तो तयार होतो. तर कॉर्नरवरती इथं सुद्धा असं फिरवून घ्यायचं आहे कापड आणि मग दापटीप द्यायची आहे. दापटीप देताना सुद्धा अगदी सावकाशच दापटीप ही द्यायची आहे. म्हणजे जे नवीन आहेत त्यांचं कसं होतं, चून वगैरे पडू शकते, कपड्याला कुठेतरी घोळ येतो, तर असं होऊ द्यायचं नाही. याच्यामुळे सावकाश असं दापटीप देऊन घ्यायची आहे. बघा इथं अगदी सावकाश मी इथं दापटीप देऊन घेते. कापड व्यवस्थित हाताने सरळ करते म्हणजे चून वगैरे पडणार नाही याची काळजी घ्यायची. तर इथं आपण गळा जो आहे तो तयार करून घेतला. तर बघा बिना कॅनव्हासचा सुद्धा आपला गळा किती छान तयार झालेला आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा असं अर्ध्या इंचावरती दापटीप देऊन घ्यायची आहे. बघा या पद्धतीमध्ये खालच्या साईडला सुद्धा एक्स्ट्राची कंबरपट्टी जोडावी लागत नाही आणि गळ्याला सुद्धा पायपिंग करावी लागत नाही. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी ही पद्धत खूप छान आहे. म्हणजे ज्यांना लगे लगेच पायपिंग वगैरे जमत नाही तर ती ही पद्धत नक्की वापरू शकता. आणि इथं बघा मी कापड सरळ करत करत अर्ध्या इंचावरती दापटीप देऊन घेते आहे. या पद्धतीनं देऊन घेतली. त्याच्यानंतर आता पूर्ण कडेनं असं टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण ब्लाऊजच्या म्हणजे पाठीमागचा जो भाग आपण स्टिच करतोय त्याच्या कडेनं असं टीप मारून घ्यायची आहे पूर्ण भागाला. आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आहे या पद्धतीने. असं आपलं मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते कटिंग करतानाच आपण थोडंसं जास्त घ्यायचं असतं. तर आपण एक्स्ट्राचं कापड कटिंग करू शकतो, पण कापड कमी पडू नये म्हणून ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ते एक्स्ट्राच घ्यायचं असतं. तर इथं मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे बघा कटिंग करताना.
तर इथं बघा एक्स्ट्राचं कापड आपण कटिंग करून व्यवस्थित असा हा पाठीमागचा भाग आपण गळ्याचा तयार करून घेतलेला आहे. तर आता इथे मी खडूच्या सहाय्याने अगोदर म्हणजे आपल्याला कशी डिझाईन तयार करायची आहे हे खडूने अगोदर मार्किंग करून घेते. तर व्यवस्थित फोल्ड केलेला आहे मध्ये मी भाग बघा बरोबर मध्ये आणि असं मार्किंग करून घेते. तर हे एक मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर साधारणतः एक इंचावरती दुसरं मार्किंग करायचं, बरोबर एक इंचावरती या पद्धतीनं. आणि इथं मी खाली असं थोडंसं पानाचा आकार इथं दिलेला आहे, या पद्धतीने मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित असं उलट्या साईडनं फोल्ड करायचं, व्यवस्थित असं मध्यभागी फोल्ड करायचं. बघा इथं व्यवस्थित मध्यभागी फोल्ड केल्यानंतर थोडंसं हाताने टॅप करायचं आणि टॅप केल्यानंतर बघा इकडे त्याची आकृती उमटलेली आहे, तर ती व्यवस्थित खडूने डार्क करून घ्यायची. आणि डार्क करून घेतल्यानंतर मग आपण लेस जोडायला चालू करणार आहोत. तर बघा असं केल्या या पद्धतीमुळे काय होतं, दोन्ही साईडला सेम आकारावरती आपली लेसची डिझाईन तयार होते. तर सर्वात पहिल्यांदा गळ्याच्या कडेला लेस जोडून घेऊया. तर अगोदर एक साईडनं लेस जी आहे ती जोडून घेणार आहोत. कॉर्नरवरती व्यवस्थित फोल्ड करून लेस जोडायची म्हणजे छान दिसते. तर इथं बघा फोल्ड करून लेस जोडलेली आहे. या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने करायचं, बरोबर मध्यावरती येतंय का ते चेक करायचं आणि मग फोल्ड करून लेस जोडायचे. बघा अशी सावकाश लेस जोडून घ्यायची आणि नंतर मग तुम्हाला दुसरं जे मार्किंग केलेलं आहे तिथे पण लेस कशी जोडायची ते सांगते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक्स्ट्राची जी लेस आहे ती कटिंग करायची आहे आणि या लेसला दुसऱ्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे आता आणखी लेस इथं मी घेतलेली आणि ती बरोबर आपण दुसरं जे मार्किंग केलेलं होतं तिथे बरोबर अशी जोडून घ्यायची आहे. इथे पण ही लोस लेस जोडताना पण कॉर्नरवरती व्यवस्थित फोल्ड करून लेस जोडून घ्यायची आहे.
म्हणजे व्यवस्थित फोल्ड करून जोडलं का लेस पण छान दिसते, आपल्याला दिसताना पण छान दिसतं याच्यासाठी. आणि इथून बघा मी फोल्ड करत नाही, असं सरळ खालच्या साईडला इथं जोडलेले. म्हणजे इथं कॉर्नर जो आहे तो असा एकदम त्रिकोण नाही त्याच्यामुळे. आणि इथून पण हे असं मी या पद्धतीनं लेस जी आहे ती जोडून घेते. काळजीपूर्वक लेस जोडा, फक्त अगदी पाच मिनिटात डिझाईन जी आहे ती तयार होते. आणि इथं कॉर्नरवरती फोल्ड करून लेस जोडून घ्यायची. या लेसला सुद्धा दाब टिप म्हणजे दुसऱ्या साईडला सुद्धा टिप मारून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, लेस जी आहे ती आपली एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये फिनिशिंगमध्ये बसते. एक्स्ट्राची लेस कटिंग करायची आहे आणि दुसऱ्या साईडला सुद्धा दाब टिप देऊन घ्यायची आहे. तर इथं बघा आपलं टक्स पॉईंटच्या टिपा पण मारून घेते. तर टक्सची उंची मी साडेतीन इंच घेते आणि रुंदी अर्धा इंच घेते आणि टक्सच्या टिपा ज्या आहेत ते दोन्ही साईडला व्यवस्थित एंडलॉक करते. तर दोन्ही साईडला पण त्याच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचं म्हणजे ब्लाऊज कसा आपला छान असा फिनिशिंगमध्ये तयार होतो. तर या साईडला सुद्धा व्यवस्थित टिपा एंडलॉक करत टक्स पॉईंटच्या टिपा मारून घेतल्या या पद्धतीने. आणि याला एक शो बटन मी लावून घेतलेलं आहे. तर फायनल लुक तुम्ही बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.